तर पुना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत जय गणेश पॉवर्ड बाय माणिकचंद ऑक्सिरिच, स्पेशल पार्टनर मांडके हेअरिंग अँड सर्व्हिसेस आणि पूर्वाचे सेवर कीर्तनकार डॉक्टर चेतनानंद उर्फ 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 Pankaj Maharaj यांच्याशी विशेष बातचीत केलेली आम्ही आमचे सहकारी निलेश नातू यांनी. पाहूयात.
नमस्कार, आपणा सर्वांना रामकृष्ण हरी, जय गणेश. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आज भव्य प्रमाणामध्ये गणेश उत्सव साजरा होतोय. सार्वजनिक गणेश उत्सवांबरोबरच घरगुती गणेश उत्सवही मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. महाराष्ट्रामध्ये या उत्सवाला अलौकिक असं स्वरूप आहे, आध्यात्मिक स्वरूप आहे, सांस्कृतिक स्वरूप आहे. या गणेश उत्सवाच्या निमित्ताने सगळी लोक एकत्र येतात, एकत्र भक्ती करतात, एकाच दिशेने जातात, एक म प्रवाह तयार होतो आणि या जनप्रवाहाला आध्यात्मिकदृष्ट्या एक वेगळ्या प्रकारची लोकांमध्ये एक आत्मिक शांतता आपल्याला पाहायला मिळते. परंतु आपण जर आता वेगळ्या दृष्टीने गणपती उत्सव पाहिला तर लोकमान्य टिळकांनी जो गणपती उत्सव ज्या कारणाने सार्वजनिकरित्या केला त्याच्या मागे एक राष्ट्रशक्ती, एक राष्ट्र आंदोलन उभं राहावं, लोकांनी एकत्र यावं आणि एका विषयावर काम करावं यासाठी खरं तर गणेश उत्सव होता. गणेश उत्सव आम्हाला काय देतो तर गणेश उत्सव आम्हाला वेगवेगळ्या भागातल्या असणाऱ्या जातीपातींमधली भांडणं मिटवतो, सगळ्यांना एका व्यासपीठावर आणतो. गणेश उत्सव काय करतो, गोरगरिबातल्या श्रीमंतातली दरी मिटवतो, सगळ्यांना एका व्यासपीठावर आणतो. गणेश उत्सव काय करतो तर गणेश उत्सव आम्हाला एकीकरणाचं महत्त्व सांगतो, गणेश उत्सव आम्हाला आमचे संस्कार सांगतो, गणेश उत्सव आम्हाला आमची संस्कृती सांगतो आणि गणेश उत्सव आम्हाला एक वेगळ्या प्रकारच्या उंचीवर घेऊन जातो. ते आनंदाचं उदाहरण असतं. परंतु आताच्या असणाऱ्या गणेश उत्सवांच्या स्वरूपाकडे आपण जर पाहिलं तर त्यातले काही आदर्श गणेश उत्सव जरूर आहेत या महाराष्ट्रामध्ये, परंतु काही गणेश उत्सव सार्वजनिकदृष्ट्या ज्या पद्धतीने आपण बातम्या वाचतो, ज्या पद्धतीने चित्रण केलं जातं किंवा ज्या पद्धतीने कानावर काही गोष्टी येतात त्याने मन थोडंसं विचलित होतं. जो गणपती बाप्पा म्हणजे ज्ञानोबारायांनी त्याचं वर्णन केलंय, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय संवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी, असं जे गणपती बाप्पाचं वर्णन आहे तो गणपती बाप्पा सुद्धा कधी कधी मनामध्ये विचार करत असेल असं मला वाटतं. म्हणजे गणपतीमध्ये निघणाऱ्या विशेष करून मिरवणुका याच्यावर आपण त्या डिझाईनमध्ये डिझाईनच्या माध्यमातून ज्या पद्धतीची गाणी लावतो आणि त्या गाण्यांनी जो बिभत्स रूप येतं याने त्या गणपती बाप्पालाही वाटत असेल माझं लवकर विसर्जन यांनी केलं तर बरं होईल. गणेश विसर्जनाच्या नंतर निर्माण होणारी जी परिस्थिती आहे, मग एका बाजूला दारूच्या बाटल्या, एका बाजूला पडणारा भयंकर कचरा, एका बाजूला अन्नाची नासडी, एका बाजूला अस्वच्छ झालेला परिसर, हे पाहिल्यानंतरही मन भीतीने कापून उठतं की हा आमचा अध्यात्म आहे का? अध्यात्म तर निर्मळ आहे, अध्यात्म शिस्तीचं आहे, अध्यात्म समर्पणाचं आहे, अध्यात्म तत्वांचं आहे, अध्यात्म आपलं आत्मतत्व परमात्म तत्वापर्यंत घेण्याची ही प्रोसेस आहे. मग हे सगळं पाहिल्यानंतर मन कुठेतरी घाबरतं.
मग मिरवणुका होऊ नये का? तर त्या व्हायलाच पाहिजे. तो आनंदाचा उत्सव आहे, गणपती बाप्पा बसतात तेव्हा. पण तो विसर्जनाला जातो त्यावेळी ग्रामीण भागात, शहरी भागात आपण पाहिलं तर लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. हे अश्रू नेमकी काय सांगतात की देवा तू आमचा आधार आहेस. मग त्याला आपण ज्यावेळी निरोप देतो तो निरोपही आदर्श असावा. पूर्वी जर तुम्ही पुण्यात पाहिलं तर मलखांबाची प्रात्यक्षिकं केली जायची. लोकांमध्ये निसर्गाच्या संदर्भामध्ये अवेअरनेस क्रिएट व्हावा यासाठी काही पथकं पथसंचलन करायची. आताची परिस्थिती मिरवणुकीवरनं सुद्धा भांडणं होतात. तुझा गणपती बाप्पा मोठा की माझा गणपती बाप्पा मोठा, तुझ्याकडे मुलं जास्त की माझ्याकडे मुलं जास्त, तुझ्या गणपती मंडळाचा आवाज जास्त की माझ्या गणपती मंडळाचा आवाज जास्त, तुझं गणपती मंडळ भव्य देखावा करतं की माझा गणपती मंडळ भव्य देखावा करतं, तुझ्या गणपतीला जास्त गर्दी की माझ्या गणपतीला जास्त गर्दी, तुझ्याकडे जास्त देणग्या जमतात की माझ्याकडे जास्त देणग्या जमतात. हे जे स्वरूप आहे तुझं आणि माझं करण्याचं, हे सगळं संपवून तू आणि मी एकच आहोत, आपण त्याचीच लेकरं आहोत, आपण सारे एकत्र येऊन हे राष्ट्रकार्य, हे धर्मकार्य आदर्श पद्धतीने पुढे न्यायला हवं. कारण आता ए आयचा जमाना आलेला आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, स्ट्रेस प्रचंड वाढलेला आहे, तरुणाईमध्ये सोशल मीडियाचं अतिरेकी पण वाढलेलं आहे, व्यसनाधीनता वाढलेली आहे. त्याच बाजूला एका बाजूला सृजनशील तर तारुण्य पण पुढे येत आहे. या सगळ्या सृजनशील तारुण्यांना, या सगळ्या मनामध्ये वेगवेगळ्या कल्पना असणाऱ्या माझ्या तरुणांना या गणेश उत्सवाकडे आणायचं असेल तर त्यांना हे सांगावं लागेल की गणेश उत्सव हे नेतृत्व करण्याचं, गणेश उत्सव हे सृजनशील कल्पना राबवण्याचं, गणेश उत्सव हे एक वेगळं व्यासपीठ आहे जिथून तुम्ही जगाला काहीतरी संदेश देऊ शकता. या तरुण पिढीला आपण जर बरोबर घेतलं, त्यांच्या कल्पनाशक्तीचा वापर केला, सृजनशीलपणे प्रामाणिकपणे कुठलंही बिभत्स रूप न येता आध्यात्मिक सांस्कृतिक दृष्ट्या आम्ही जर पुढे गेलो तर हा गणेश उत्सव मला वाटतं जगाला आदर्शभूत ठरेल. कारण गणपती बाप्पाच्या निमित्ताने लाखो कार्यकर्ते एकत्र येतात. या लाखो कार्यकर्त्यांच्या प्रत्येक मंडळाच्या एका कार्यकर्त्याचा दिवसाचा एक दिवस पकडला, एक तास पकडला, दहा दिवसाचे एका कार्यकर्त्याचे दहा तास पकडले. आज महाराष्ट्रातल्या गणपती मंडळांचा जर आपण हिशोब केला तर पुढच्या पंचवीस वर्ष काम उभं राहील असं एक काम फक्त गणेश उत्सवामध्ये निर्माण होऊ शकतं. मग ते स्वच्छतेचे असेल, ते पाणी पुरवठ्याचं असेल, ते शिक्षण व्यवस्थेचं असेल, ते अनाथांसाठी असेल, ते दुर्दैवानं विकलांग झालेल्या लोकांसाठी असेल, वृद्धाश्रमांच्या लोकांसाठी असेल, सिग्नलच्या मुलांसाठी असेल, विधवा असणाऱ्या माझ्या भगिनींसाठी असेल, कुठलं तरी एक कार्य आम्हाला उभं करावं लागेल. प्रदूषणावरच्या समस्या असतील, कुठल्या तरी एका कार्यावर एक गणेश उत्सवाची ती थीम घ्यावी आणि राष्ट्रीय एकात्मता म्हणून हा गणेश उत्सव घराघरामध्ये साजरा व्हावा. ज्या भक्तिभावानं आम्ही घरातला बाप्पा पुजतो त्याचवेळी आम्ही बाहेर येतो, त्यावेळी माझे परमेश्वर भगवान परमात्मा श्रीकृष्ण सांगतात, माऊलींनी त्याचं वर्णन केलंय, आता पै माझेनी एक अंशे हे जगव्यापिले असे, या लागी भेदू सांडुनी सरिसे साम्य भज. या संपूर्ण विश्वामध्ये मी एक आहे, अद्वैत आहे. या प्रत्येक कणामध्ये, अणुरेणूमध्ये माझं वास्तव्य आहे. मग घरातला बाप्पा आम्हाला जसा प्रिय आहे तसा बाहेर गेल्यानंतरही बाहेरचा बाप्पा, प्रत्येकाच्या मांडवातला बाप्पा, प्रत्येकातल्या घरातला बाप्पा हाही आम्हाला प्रिय वाटायला हवा. आणि त्यासाठी मला काही करता येईल का? माझ्या गल्लीतल्या, माझ्या गावातल्या, माझ्या तालुक्यातल्या, माझ्या जिल्ह्यातल्या, माझ्या राज्यातल्या गणपती मंडळांसाठी मला काही करता येईल का? ती स्वच्छता, तो नियमितपणा, ते वेळेचं व्यवस्थापन, आदर्श पद्धतीने होणाऱ्या आरत्या, याच्यामध्ये माझे आबालवृद्ध सहभागी होऊन त्यांचंही दुःख, त्यांचं दैन्य, त्यांचं नैराश्य ते बाजूला जाऊन एक वेगळ्या प्रकारचं आनंदाचं उधाण, शिव शिवा समर्था स्वामी एवढिये आनंदभूमी घेपे दिजे एके आम्ही ऐसे केले, तो आनंद घ्यायचा आणि आनंद द्यायचा, अशा पद्धतीचं ॲटमॉस्फिअर आम्हाला क्रिएट करता येईल का? ही क्वांटम कॉस्मॉलॉजी, हे क्वांटम मेकॅनिक्स, इथे जे व्हायब्रेशन्स या दहा दिवसामध्ये निर्माण होतील ते वर्षभर आम्हाला पुरतील. नाद ब्रह्म एक वेगळ्या प्रकारचं निर्माण होईल. चंद्रभागेच्या वाळवंटावर माझ्या ज्ञानोबा तुकोबांच्या रूपानं उभंच आहे, ते पांडुरंग उभा आहे. तसा या महाराष्ट्रामध्ये हा गणेश उत्सव आमच्या अस्मितेचं प्रतीक आहे, अभिमानाचं प्रतीक आहे, स्वाभिमानाचं प्रतीक आहे, एकात्मतेचं प्रतीक आहे आणि राष्ट्रभक्तीचं पण प्रतीक आहे. आणि या माध्यमातून अध्यात्माचा खरा अर्थ, खरं मूळ स्वरूप शोधायला आम्ही प्रयत्न करावा. मग गणपतीचं साहित्य, गणपतीबद्दल लिहिलेल्या गोष्टी त्या आमच्या आबालवृद्धांपर्यंत, आमच्या लहान मुलांपर्यंत पोहोचाव्या. ग्रामीण भागामध्ये काहीतरी उपक्रम व्हावे, शहरी भागामध्ये उपक्रम व्हावे आणि एक ठोस काम माझ्या महाराष्ट्र शासनाने जर काही राज्य उत्सव साजरा केला असेल तरी त्याला दिशा देण्यासाठी सगळ्या गणपती मंडळांनी एकत्र येऊन एक ठोस काम उभं करावं. आपल्याला मदत करायला स्थानिक प्रशासन आहे, लोकनेते आहेत, त्याचबरोबर पोलीस प्रशासन आहे, या सगळ्यां मिळून हा असणारा दहा दिवसाचा उत्सव हा लोकशिक्षणाचा, लोकजागराचा एक मोठी चळवळ महाराष्ट्रामध्ये उभी राहावी आणि उद्याच्या विश्वाला तारण्यासाठी घाबरू नका, आम्ही तुमच्या समवेत आहोत, हे एकत्रीकरणाची ताकद जर आम्ही दाखवली तर हा गणेश उत्सव देशाला आणि जगाला दिशा दिल्याशिवाय राहणार नाही. गणेश उत्सवाच्या निमित्तानं तुम्हा सगळ्या तमाम माझ्या भाविक भक्तांना मनापासून डॉक्टर चेतनानंद महाराज पुणेकर म्हणजे माझ्या वतीने मी शुभेच्छा देतो. मी अयोध्येच्या श्रीराम लल्लाच्या गर्भगृहात कीर्तन करणारा विश्वातला एकमेव कीर्तनकार जरी असलो तरी देखील वारकरी संप्रदायाचं तत्व घेऊन मी समाजमनामध्ये काम करतो. लोकांची मन बदलावी, लोक चांगला मार्गावर यावी म्हणून कॉर्पोरेटचं सेक्टर सोडून कार्तिकी एकादशीचा जन्म आणि आठव्या महिन्यात माझ्या आईने केलेले माझी माझी वारी याच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाची सगळी तत्व घरोघरी जाऊन नेण्याचा प्रयत्न करतो. या प्रयत्नाला गणपती बाप्पाचे आशीर्वाद आहेत आणि ज्या ठिकाणी आपण उभे आहोत ते श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आपल्या शेजारी आहे.
वैकुंठवासी परमपूज्य बाबा महाराज सातारकर यांच्याकडे चातुर्मासाची चाळीस वर्षाची जी परंपरा होती ती श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचे कोषाध्यक्ष महेश भाऊ, अध्यक्ष सुनील भाऊ, चव्हाण दादा या सगळ्यांनी माझ्याकडे दिली. कारण श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा हे आरोग्यात काम करतो, हा पाणी पुरवठ्यावर काम करतो, अन्नदानावर काम करतो, रोग्यांवर काम करतो, हा उपचार करतो, हा कितीतरी सर्जरी करतो, निसर्गावर काम करतो, अनेक अनाथ मुलांना शिकवण्याचं काम करतो. म्हणून या ठिकाणी अनाथांना ज्या बाप्पाने शिकवलं ती मुलं आज वेगवेगळ्या पद्धतीमध्ये तंत्रज्ञानात काम करतात, सायंटिस्ट आहेत. आज इथे असणाऱ्या देवदासींच्या मुलांसाठी पण हा बाप्पा काम करतो. म्हणून असे आदर्श संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण व्हावे या उद्देशाने खरं तर मी तुमच्याशी संवाद साधतोय. तुम्हा सगळ्यांना या गणेश उत्सवाच्या दोन हजार पंचवीसच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमच्या जीवनाचं उत्तम उत्तम कल्याण हो अशी अपेक्षा व्यक्त करतो. कुणी ना खुणावते, कुणी न वाट दाविते, कुठे चौंबऱ्यावरी कुणी दिवाण ठेविते, तमात जरी काळजी स्वतः उजेड व्हायचे, श्री आभाळ फाटले दिशात जाळ पेटिले परीन बावरायचे. आपला सर्वांना पुढेच जायचे, पुढेच जायचे, पुढेच जायचे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, रामकृष्ण.
तर पुना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत जय गणेश पॉवर्ड बाय माणिकचंद ऑक्सिरिच, स्पेशल पार्टनर मांडके हिअरिंग सर्व्हिसेस आणि पूर्वाचे सेवर्स या कार्यक्रमात वेळ झाली एक छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा जय महाराष्ट्र.